सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार जयश्रीताई मदन भाऊ पाटील यांना कामगार नेते शंकर पुजारी यांचा जाहीर पाठिंबा आज पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते या प्रसंगी माजी मंत्री प्रतिकदा पाटील उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मी शंकर पुजारी मागील पन्नास वर्षापासून महाराष्ट्रातील असंघटित उद्योगातील कामगारांच्या मध्ये महिलांच्या मध्ये शेतमजुरांच्या मध्ये काम करीत आलेलो आहे ही जी विधानसभेची निवडणूक आहे प्रामुखाने या ठिकाणी तीन उमेदवारांच्यामध्ये लढत सुरू आहे आमच्या संघटनेचं जे काम आहे ते सांगली जिल्ह्यातील बेघर महिला शेतमजूर बांधकाम कामगार यंत्रमा कामगार यांच्यामध्ये काम असून त्यांचे अनेक लढे आम्ही केलेले आहेत दोन दिवसापूर्वी आम्ही कानोसा घेतला की या निवडणुकीमध्ये कुणाला पाठिंबा दिला पाहिजे तर जमलेल्या मोठ्या संख्येने महिलांनी असं सांगितलं की आत्ता या विधानसभा मतदारसंघामध्ये जयश्रीताई पाटील या एक सक्षम महिला उमेदवार आहेत आणि या संसदेमध्ये भारतामध्ये सुद्धा महिलांना छत्तीस टक्के रिझर्वेशन निवडणुकीमध्ये सुद्धा ठेवण्याची चर्चा अनेक वर्षापासून सुरू आहे परंतु ज्या सक्षम महिला असतील त्यांना संधी देणं हे सर्व राजकीय पक्षांची जबाबदारी आहे आणि त्यादृष्टीने की वहिनींना पाठिंबा देणं सर्वांनी हे आवश्यक बनलं होतं आणि सर्वांचं असं मत पडलं की वहिनींना या निवडणुकीमध्ये पाठिंबा द्यावा त्यांचं जे हिरा चिन्ह आहे त्याच्यावर शिक्का मारून त्यांना निवडून द्यावा आज या मतदारसंघामध्ये अशी स्थिती आहे की वहिनींना मोठ्या प्रमाणात पाठिंबा सपोर्ट मिळत चाललेला आहे अर्थात कामगार संघटना म्हणून आमचं हे उद्दिष्ट आहे की युतीचा पराभव झाला पाहिजे कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी कामगार विरोधी सर्व धोरणं राबवलेली आहेत आणि एकोणतीस कामगार कायदे रद्द करून चार लेबर कोड आणायचं काम चालू आहे त्याला या महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिलेली आहे हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे ते सगळ्यात श्रीमंत मंडळ आहे बोर्ड आहे पंचवीस हजार कोटी रुपये तर उपकारामधून जमलेले आहेत परंतु ह्या युती सरकारनं मागील एक वर्षामध्ये त्यातील पंधरा हजार कोटीची वाट लावलेली आहे आणि त्या सगळ्या योजना बऱ्याच भूवस्त ठरलेल्या आहेत मध्ये मध्यान्ह भोजन योजना असेल पेटे देण्याची योजना असेल पेट्या बाजारामध्ये चार हजारला मिळतात तेरा हजार रुपये कंत्राटदाराला देतात भांडी बाजारामध्ये ती सगळी तीन हजार रुपयाला मिळतात आणि कंत्राटदाराला आठ हजार चारशे देतात ऑनलाईन करण्यासाठी आणि दीड हजार देतात तर हे सगळं चाललेलं आहे याच्याबद्दल काही परवा केली नाही बोनस देतो म्हणून सांगितलं चीड कामगारांना ही आहे की बोनस देतो म्हणून कामगार मंत्र्यांनी या सांगली जिल्ह्यातल्या जे कामगार काम मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की बोनस द्यायला आम्ही सुरुवात केलेली आहे काही लोकांना मिळालेली आहे आणि प्रत्यक्ष ज्या वेळेला ते काम मिळत नाही याचा आम्ही शोध घेतला तर मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली की नाही गुन्हा ठेवू परंतु जी आर मात्र निघालेलं नाही असं त्या कामगार विभागाने आम्हाला सांगितलं म्हणजे निर्णय न होता सुद्धा खोटं बोलून थापा मारून मतं मिळवणं हा जो प्रकार आहे तो अत्यंत चीड आणणार आहे त्यामुळे या महायुतीचा पराभव झाला पाहिजे हे आमचं उद्दिष्ट आहे या दृष्टिकोनातून या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये जी आत्ता बहिणींची ताकद आहे का ही काही वसंतदादा जे आदरणीय आहेत त्यांच्या घराण्यामार्फत घराण्यातले व्यक्ती जे आहेत त्यांनी सातत्याने सामाजिक कार्य करून आपला कार्याचा झेंडा त्यांनी राजकीय क्षेत्राबरोबर सुरू ठेवलेला आहे आणि त्यामुळे त्यांना उमेदवारी देणं रास्त होतं आणि असं जरी नसतं तरी या निवडणुकीमध्ये वहिनीनं आम्ही निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आमच्या सर्व संघटना आणि महिला कामगार का आहेत ते त्यांच्या बरोबर राहणार आहेत आणि आम्ही आ...